मोबाईल आता सर्वात आवश्यक घटक बनलेला आहे. काही जण मोबाईलशिवाय काही मिनिटसुद्धा राहू शकत नाही. मोबाईलमध्ये असलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधांमुळे काही गोष्टी कालबाह्य होत चाललेल्या आहेत. कॅमेऱ्यात असणाऱ्या सेल्फी प्रकाराचा नाद युवक युवतींना मोठ्या प्रमाणात आहे. पुण्यातील वारजे येथील नसरीन अमीर कुरेशी काही जण साताऱ्यातील संगमनेरमध्ये कारने आले होते. हे सर्व जणांनी ठोसघर येथे भटकंती केली, परंतु ठोसघर धबधबा बंद होता. त्यामुळे बोरान घाटात आल्यावर सर्वजण गाडीतून उतरून फोटोशूट करू लागले. नसरीन सेल्फी घेत असताना अचानक तिचा तोल गेला. त्यानंतर ती शंभर फूट खोल दरीत पडली. एका झाडाला ती अडकली, त्यामुळे तिचा जीव वाचलेला आहे. नसरीन कुरेशी सोबत असलेल्या मुलांनी ही माहिती सातारा पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी शिवेंद्र सिंहराजे ट्रेकरच्या युवकांना बोलवले. त्यांनी पोलिसांच्या मदतीने घाटात मदतकार्य सुरू केले. होमगार्ड अभिजित मांडवे दरीत उतरला. त्याने त्या तरुणीला दोरीच्या साह्याने सेफ्टी बेल्टने बांधून बाहेर काढलेला आहे. या घटनेत नसरीन कुरेशी जखमी झालेली आहे. तिला स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे.